आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. पीक विमा भरपाईचा मुद्दा विधिमंडळामध्ये चांगलाच गाजतोय. यावरून कृषी मंत्र्यांची देखील कोंडी होते. राज्य सरकारनं पीक विमा योजनेमध्ये मोठे बदल केले, यामुळे शेतकऱ्यांना कमी भरपाई मिळणार आहे. कारण सरकारनं विमा भरपाईचे महत्त्वाचे चार ट्रिगर योजनेतून काढून टाकले. आता हे चार ट्रिगर पुन्हा लागू करावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. परंतु आज कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी याला स्पष्ट शब्दात नकार दिलाय. हे चार ट्रिगर पुन्हा लागू केले जाणार नाही असं कृषी मंत्र्यांनी सांगितलंय. मग नेमकं कृषी मंत्र्यांनी याला कारणं काय दिलीत आणि विरोधकांकडून पीक विम्याचा नेमका कोणता प्रश्न उपस्थित करण्यात आला होता याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. त्याचं झालं असं की आज विधिमंडळामध्ये काही आमदारांनी पीक विमा भरपाईचा पुन्हा मुद्दा उपस्थित केला होता. त्यावरून कृषी मंत्र्यांची देखील कोंडी केली होती. आमदार Rohit Pawar यांनी पीक विमा योजनेत जे काही ट्रिगर काढून टाकले त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. Rohit Pawar म्हणाले की ज्या ट्रिगरमधून शेतकऱ्यांना सर्वाधिक भरपाई मिळते तो ट्रिगर सरकारनं योजनेतून का काढून टाकला, त्यामागचा नेमका उद्देश काय? तर सर्वात आधी आपण Rohit Pawar यांनी नेमका काय प्रश्न उपस्थित केला ते आधी पाहूयात.
अध्यक्ष महोदय, राजेशजी विटेकर यांनी जो प्रश्न इथं मांडला तो जर आपण अध्यक्ष महोदय डिटेलमध्ये वाचला तर जे स्थानिक लोकल कलॅमिटी ज्याला आपण म्हणतो तो जो ट्रिगर असतो तो अतिशय महत्त्वाचा असतो. मंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये सुद्धा आपण सर्व आकडे बघितले तर लोकलाइज कलॅमिटी हा जो आकडा आहे त्याच्या अंतर्गत तो जो ट्रिगर आहे, जो विमा कंपनी शेतकऱ्यांच्या बाबतीत त्या ट्रिगरच्या अंतर्गत जो निधी देते तो सगळ्यात मोठा असतो. म्हणजे गेल्या वर्षी आपण जर बघितलं, सरकारकडनं एक रुपया योजना आणली, आम्ही त्याचं स्वागत करतो, खरंच चांगली योजना होती. सदोतीसशे कोटी रुपये हे त्या पस्तीसशे ब बत्तीस कोटी रुपये हे विमा कंपनीकडनं अध्यक्ष महोदय देण्यात आले. त्यातले सत स सत्तावीसशे पंच्याहत्तर कोटी रुपये हे लोकल कलामिटी लोकलाइज कलामिटी या ट्रिगरच्या अंतर्गत अध्यक्ष महोदय देण्यात आले, म्हणजे ऐंशी टक्के. पण दुर्दैव अध्यक्ष महोदय आत्ता असं आहे की आत्ताच्या विमा कंपनीच्या पॉलिसीमधून चार ट्रिगर काढण्यात आलेले आहे. हे ट्रिगर महत्त्वाचं जे आहे, ज्याच्यात सर्वात जास्त मदत शेतकऱ्याला या ट्रिगरच्या अंतर्गत मिळते, हे ट्रिगर काढण्यात आलेलं आहे. तर अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना शेतकऱ्यांच्या वतीने असा प्रश्न करतो की हा जो बदल विमा योजनेमधील झालेला आहे तो कशामुळे झाला? आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की हा ट्रिगर अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे आपण शासनाशी चर्चा करून हा ट्रिगर परत एकदा आपण विमा कंपनीशी बोलून तो इंट्रोड्यूस करणार का, ज्याच्या ज्याच्यामुळे शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत मिळू शकते. आणि शेवटचा प्रश्न असा आहे की गेल्या वर्षी एक कोटी बासष्ट हेक्टर एक पॉईंट बासष्ट कोटी हेक्टरवर दोन कोटी बेचाळीस शेतकरी दोन पॉईंट बेचाळीस कोटी शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला होता. आत्ताची परिस्थिती असं आहे, जुलै एंडला आपली मुदत संपत आहे, पण आत्ता जर आपण बघितलं तर फक्त केवळ दोन लाख सत्याऐंशी हजार lakh two point eight seven lakh म्हणजे दोन लाख सत्याऐंशी हजार अर्ज फक्त आत्ता आलेले आहेत. म्हणजे गेल्या वेळेस आपण बघितलं दोन कोटी बेचाळीस लाख होते, आता फक्त आत्तापर्यंत, आता ठीक आहे वीस दिवस अजून आहेत, दोन कोटी सत्याऐंशी लाख आहे. तर शेतकऱ्यांना कदाचित या विमा पॉलिसीमध्ये कुठेतरी अडचण वाटते. शेतकऱ्यांच्या हितासाठी राजकारण बाजूला ठेवून आपण सरकारशी बोलून जे पूर्वीचे ट्रा चार ट्रिगर आहेत ते परत एकदा आपण इंट्रोड्यूस करणार का?
आता Rohit Pawar यांनी जो काही मुद्दा उपस्थित केलाय तो आकडेवारीसह उपस्थित केलाय आणि गेल्या दोन तीन वर्षाचा जर आपण आढावा घेतला तर हेच दिसून येतं की स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून पीक विमा योजनेतून आतापर्यंत सर्वाधिक भरपाई मिळालेली आहे. त्यानंतर भरपाई मिळाली ती हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, त्यानंतर काढणी पश्चात नुकसान आणि सर्वाधिक कमी भरपाई मिळाली पीक कापणी प्रयोगावर आधारित. आता Rohit Pawar यांनी प्रश्न उपस्थित केला होता की सरकारनं एकतर हा ट्रिगर का काढला किंवा हे चार ट्रिगर का काढले आणि सरकार शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेऊन पुन्हा हे ट्रिगर लागू करतील का, तर त्यावर कृषी मंत्र्यांनी काय उत्तरं दिली आणि नेमकं त्या उत्तरांमध्ये किती तथ्यता आहे ते आपण बघूयात. तर सुरुवातीला आपण कृषी मंत्र्यांनी नेमकं काय उत्तर दिलं ते बघूयात.
अध्यक्ष महोदय, या विम्याच्या संदर्भामध्ये अनेक वेळा चर्चा झाली. महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार या ठिकाणी आढळून आले आणि विमा कंपन्यांना जवळपास साडेसात हजार कोटी रुपयाचा नफा या या एक रुपयाच्या पीक विमा योजनेच्या अंतर्गत झालेला आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रकारचा नफा शेतकऱ्यांना न मिळता कंपन्यांना मिळतो, या संदर्भात शेतकऱ्यांच्याही मनामध्ये नाराजी होती. त्या संदर्भामध्ये राज्य सरकारने सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये या संदर्भात चर्चा झाली आणि विम्याच्या संदर्भात जुन्या पद्धतीची विमा योजना सुरू करावी, दोन टक्के खरीपासाठी, दीड टक्का रब्बीसाठी आणि पाच टक्के फळबागांसाठी, अशा प्रकारे ते विम्याचं स्वरूप या ठिकाणी जुन्या योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी इंट्रोड्यूस झालं आणि त्यामुळे जो काही फायदा आपल्याला झाला आहे, जवळपास साडेसातशे कोटी रुपयाचंच फक्त या ठिकाणी टेंडर कंप विमा कंपन्याचा आलेला आहे आणि साडेचार पाच हजार कोटी रुपये राज्य सरकारचे या ठिकाणी वाचलेले आहेत अंदाजे. तर त्या साडेचार पाच हजार कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक शेतीमध्ये करण्यात यावी अशा प्रकारचे निर्देश सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून दर वर्षाला पाच हजार कोटी रुपये असे मिळून पंचवीस हजार कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक शेतीमध्ये करता येईल, त्यासाठी ही नवीन विमा योजना या ठिकाणी सुरू केली आहे. त्यामध्ये जे पूर्वीचे तीन ट्रिगर होते ते ट्रिगर शेवटी शेवटच्या ट्रिगरलाच अफेक्ट करतात. शेवटी पीक कापणी प्रयोग हा शेवटी होतो आणि पीक कापणी प्रयोगाच्या माध्यमातून उत्पादन या ठिकाणी कमी झालं तर त्याला विमा या ठिकाणी लागू होतो. त्यामुळे अशा प्रकारचे पूर्वीचे या ठिकाणी ट्रिगर कायम करता येणार नाही.
आता कृषी मंत्र्यांनी आपल्या उत्तरामध्ये दोन तीन मुद्दे मांडले. त्यातला पहिला मुद्दा आहे तो म्हणजे पीक विमा योजनेतल्या गैरप्रकाराचा. दुसरा मुद्दा होता तो म्हणजे शेतीमधल्या भांडवली गुंतवणुकीचा आणि तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे जर नुकसान झालं असेल तर पीक कापणी प्रयोगावर आधारित शेतकऱ्यांना भरपाई मिळणारच आहे. तर टप्प्याटप्प्यानं आपण याची नेमकी सत्यता काय ते पडताळून पाहण्याचा प्रयत्न करूयात. आता कृषी मंत्र्यांनी सांगितलं की पीक विमा योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार वाढले होते, याबद्दल कुणाचंही दुमत नाही. मागच्या दोन तीन वर्षात जर आपण आढावा घेतला, विशेषतः एकरूपात पीक विमा योजना लागू झाल्यापासून जर आपण पीक विमा योजनेचा आढावा घेतला तर गैरप्रकार वाढतच गेले. राज्यामध्ये असे अनेक रॅकेट तयार झाले होते, ते बोगस अर्ज दाखल करून पीक विमा भरपाई लाटत होते. त्यासाठी पीक विमा योजनेमध्ये एवढे मोठे बदल करून शेतकऱ्यांना भरपाईच कमी मिळेल अशी तरतूद किंवा असे बदल करणं गरजेचं होतं का? तर नाही. सरकारनं सुधारित पीक विमा योजनेमध्ये म्हणजे जी आर मध्ये जो एक फौजदारी कारवाईचा जो एक मुद्दा टाकलेला आहे किंवा जी एक तरतूद केलेली आहे ती तरतूद सरकार आधी देखील करू शकत होतं. ज्या शेतकऱ्यांच्या नावावर बोगस पीक विमा अर्ज भरले जातील किंवा ज्या शेतकऱ्यांच्या कागदपत्राच्या आधारावरती असे अर्ज भरले जातील किंवा जे शेतकरी भरतील त्यांना पाच वर्ष ब्लॅकलिस्ट केलं जाईल, त्यांच्या आधारावरती कुठलीच योजना शेतकऱ्यांना मिळणार नाही अशी तरतूद आता नव्या योजनेमध्ये केलेली आहे. तसंच जर समजा मोठ्या प्रमाणात असे प्रकार घडत असतील तर फौजदारी कारवाई करण्याचे देखील अधिकार तहसीलदारांना देण्यात आले आहेत. मग आता सुधारित योजनेमध्ये सरकारने सगळे नियम घालून दिले. मग या नियमाच्या आधारावरती सरकार जुनीच योजना चालू ठेवू शकत नव्हतं का? तर निश्चितच ठेवू शकत होतं. म्हणजेच पीक विमा योजनेमधले गैरप्रकार ही या योजनेमध्ये एवढे मोठे बदल करून की ज्यामुळे शेतकऱ्यांना कमी भरपाई मिळेल हे करणं गरजेचं नव्हतं. सरकार योजनेचे चार ट्रिगर काढण्याऐवजी केवळ हा नियम टाकून पीक विमा योजनेतले गैरप्रकार कमी करू शकत होतं. आता दुसरा मुद्दा कृषी मंत्र्यांनी उपस्थित केला तो म्हणजे शेतीतल्या भांडवली गुंतवणुकीचा. आता भांडवली गुंतवणूक कुठे केली जाईल हे कृषी मंत्र्यांनी आधी सांगितलेलं आहे की म्हणजे शेतीमध्ये पाईपलाईन करणं किंवा मोटारीसाठी असेल किंवा शेडनेट असेल, तर शेततळ असेल, विहीर असेल, या कामासाठी सरकार भांडवली गुंतवणूक करणार आहे. बरं, या योजना या सगळ्या योजनांसाठी सरकार दरवर्षी पैसा खर्च करत असते. मग महत्त्वाचा मुद्दा हा आहे की दरवर्षी सरकार आतापर्यंत जेवढा निधी देतो तेवढा निधी आणि अधिक पाच हजार कोटी असे वर्षाला सरकार खर्च करणार आहे, याबाबत मात्र ना कृषी मंत्र्यांनी स्पष्टता दिली ना मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. म्हणजेच नेमकं सरकार पाच हजार कोटी वर्षाला कुठल्या आधारावर कुठल्या योजनेसाठी किती खर्च करणार हे सांगायला सरकार तयार नाहीये. आता कृषी मंत्र्यांनी जे काही सांगितलं की आम्ही भांडवली गुंतवणूक करू आणि ज्या क्षेत्रामध्ये किंवा ज्या कामासाठी ते गुंतवणूक करणार आहेत त्या कामासाठी सरकार आधीच खर्च करत आहे. म्हणजेच काय, तर सरकार आधीचाच पैसा त्यासाठी खर्च करणार की आणखीन पाच हजार कोटी त्यामध्ये आणखीन खर्च करणार याबाबत स्पष्टता नाहीये. परंतु जर आपण एकंदरीतच आढावा घेतला आणि सरकारचा जर उद्देश बघितला तर सरकार ह्या सगळ्या योजनांमध्ये पाच हजार कोटी दरवर्षाला खर्च करतील का असा प्रश्न शेतकरीच नाही तर खुद्द कृषी विभागातील काही अधिकाऱ्यांनी देखील उपस्थित केलेला आहे. आता शेवटी कृषी मंत्र्यांनी आणखीन एक मुद्दा उपस्थित केला की तो म्हणजे जर समजा पीक वाढीच्या काळामध्ये म्हणजे पीक पेरणीपासून तर काढणीच्या टप्प्यापर्यंत वेगवेगळ्या टप्प्यात जे काही नुकसान झालंय त्या नुकसानीचा परिणाम शेवटी उत्पादकतेवर दिसणारच आहे. म्हणजे जर समजा नुकसान झालं, आता म्हणजे शेतकऱ्यांची जी काही मागणी आहे की वेगवेगळ्या पीक वाढीच्या टप्प्यामध्ये नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आहे, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आहे, त्यानंतर काढणी पश्चात नुकसान आहे, या सगळ्या टप्प्यांवरती नुकसान भरपाई मिळत असते. आता केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित मिळणार आहे. मग कृषी मंत्र्यांनी असा युक्तिवाद केला की जर समजा सगळ्या टप्प्यांमध्ये नुकसान झालं तर शेवटी पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई देखील मिळणार आहे. म्हणजे जे नुकसान झालं ते उत्पादकतेमध्ये दिसूनच येईल. परंतु यामध्ये कृषी मंत्र्यांनी एक चलाखी केली आहे, कारण पीक विमा योजनेमधले जे ट्रिगर काढण्यात आले ते ट्रिगर अंदाजे उत्पादन गृहीत धरून देण्यात येणाऱ्या भरपाईचे आहेत, म्हणजे अंतिम भरपाईच्या आधारावर देण्यात येणार नाही. पहिला हा मुद्दा. आता आपल्याला उदाहरण पाहायचंच झालं तर स्थानिक नैसर्गिक आपत्तीचं पाहूया. जर समजा एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये खूप पाऊस पडला, पिकाचं नुकसान झालं, तर तिथं काही नेमकं तुमचं उत्पादन एवढंच कमी झालं किंवा एवढंच घटलेलं आहे हे आपल्याला त्यावेळेस कळत नाही. तर अंदाजे उत्पादन किती घटू शकते याच्या आधारावर शेतकऱ्यांना भरपाई मिळत असते. तसंच मध्य हंगामातील प्रतिकूल परिस्थिती म्हणजे या ट्रिगरमधून जे काही आपल्याला पंचवीस टक्के अग्रिम भरपाई मिळते ती भरपाई देखील अंदाजे उत्पादन गृहीत धरूनच मिळत असते. तसंच काढणी पश्चात नुकसान भरपाई देखील एक अंदाजे किती नुकसान होऊ शकतं त्याचा एक अंदाज बांधला जातो आणि त्याच्या आधारे भरपाई मिळत असते. त्यामुळे शेतकऱ्यांना या दोन तीन ट्रिगरमधून सर्वाधिक भरपाई मिळत आलेली आहे, कारण इथं अंतिम उत्पादनाशी थेट संबंध येत नाही, तर एक अंदाजे उत्पादन गृहीत धरलं जातं की नेमकं किती घट येणार आणि त्याच्या आधारे भरपाई दिली जाते. राहिला शेवटचा मुद्दा की त्यांनी सांगितलं की सगळी घट ही शेवटच्या पीक कापणी प्रयोगामधून स्पष्ट होईलच, त्यामध्ये तथ्यता आहे, हे स्पष्ट होईल. परंतु हे काही तीन ट्रिगर महत्त्वाचे काढून टाकले, मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती, त्यानंतर स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई, हे अंदाजे उत्पादन गृहीत धरून त्यामध्ये येणाऱ्या घटीच्या आधारावर दिले जातात, त्यामुळे शेतकऱ्यांना जास्त भरपाई मिळत होती. आता पीक कापणी प्रयोगा आधारित जी काही भरपाई ती कमी मिळत आली, कारण एकतर त्याला उंबरठा उत्पादनाची अट आहे. थोडक्यात सोप्या शब्दात सांगायचं झालं, जर आपलं उत्पादन तीस टक्क्यांपेक्षा जास्त कमी झालं तर तिथून पुढे आपल्याला भरपाई मिळायला चालू होते. जर समजा एकोणतीस टक्के जर नुकसान झालं तरी भरपाई मिळत नाही किंवा भरपाईसाठी आपण पात्र ठरत नाही. तीस टक्क्यांपेक्षा जास्त असेल तरच भरपाई मिळते. पस्तीस टक्के नुकसान झालं तर पाच टक्के नुकसानीच्या आधारावरती आपल्याला भरपाई मिळू शकते, एक एक ढोबळमानानं आपण असं म्हणू शकतो. पन्नास टक्के नुकसान झालं तर वीस टक्क्याच्या आधारावरती आपल्याला भरपाई मिळू शकते. एक साधं सोपं गणित आहे, म्हणजे उंबरठा उत्पादन जर आपण बघितलं तर त्याच्या आधारे आपल्याला ही सगळी कन्सेप्ट आणखीन क्लिअर होईल. म्हणजेच कृषी मंत्र्यांनी आपल्या उत्तरात जे काही सांगितलं, पहिली गोष्ट म्हणजे योजनेतल्या गैरप्रकारामुळे सरकारनं निर्णय घेतला, तर सरकारकडं दुसरा मार्ग होता, म्हणजे हे ट्रिगर न काढता सरकार योजनेमधले गैरप्रकारावर आळा घालू शकत होतं. दुसरं म्हणजे कृषी मंत्र्यांनी जे सांगितलं की भांडवली गुंतवणुकीसाठी आम्ही हे केलं, तर भांडवली गुंतवणुकीसाठी केलं का लाडक्या बहिणीसाठी केलं हे शेतकरी चांगले जाणून आहेत. तिसरं म्हणजे त्यांनी सांगितलं की पिकाचं नुकसान जरी झालं तरी देखील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणारच आहे. हे ट्रिगर काढण्यानं शेतकऱ्यांवर काही परिणाम होणार नाही, तर त्यामध्ये तथ्यता नाहीये. या ट्रिगरमधून जे काही भरपाई दिली जाते ते अंदाजे उत्पादन लक्षात घेऊन त्याच्या आधारे दिली जात होती, त्यामुळे शेतकऱ्यांना भरपाई मिळत होती. थोडक्यात काय, तर कृषी मंत्र्यांनी आपल्या उत्तरामध्ये चलाखी केलेलीच आहे. तुम्हाला काय वाटतं, कृषी मंत्र्यांनी जे उत्तर दिलं ते योग्य आहे का?
आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्सच्या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.